बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ अमळनेर शहरात शुक्रवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. बाजारपेठेत शुकशुकाट दिसत होता. भाजीपाला मार्केट, आठवडे बाजार परिसर, सुभाष चौक, दाना बाजार, सराफ बाजार, बसस्थानक समोर भागवत रस्त्यासह शहरातील सर्वच गल्लीबोळातील दुकाने बंद होती. हिंदू संघटनेचे कार्यकर्ते बंदचे आवाहन करीत होते. शहरातील एक दोन शाळा वगळता उर्वरित मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी सुट्टी घेतली होती. दुपारी सकल हिंदू समाजातर्फे तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांना याबाबत निवेदन देण्यात आले. निवेदनात गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात खूप मोठ्या प्रमाणावर धार्मिक हिंसाचार माजविला जात आहे. धार्मिकतेच्या आधारावर तेथील अल्पसंख्याकांना लक्ष्य करून त्यांच्यावर भयंकर अत्याचार सुरू आहेत. भारत सरकारने या सर्व पाशवी हिंसाचाराचा गांभीर्याने विचार करावा यासाठीही निवेदन देण्यात येत आहे. तसेच बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी भारत सरकारने ताबडतोब पावले उचलावीत, वेळ पडल्यास आवश्यक ती कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून केली जात आहे. यावेळी डॉक्टर संजय शहा, सचिन चौधरी, प्रवीण गुरव, राकेश शर्मा, वासुदेव शिंदे, मनोज भोई, चंद्रकांत पाटील, सचिन महाजन, शंतनू भावसार, ज्ञानेश्वर कोळी, गोपाल वाघ, विनोद दुसाने, कमलेश पवार यांच्यासह सकल विविध हिंदू संघटना आणि समाजाचे नागरिक उपस्थित होते.
भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज. गोली मारो सालो को. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
अमळनेर तालुक्यातील तरवाडे ग्रामस्थांनी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत दलित वस्तीत पायाभूत सुविधा नसल्याने तहसील कार्यालयाबाहेर लाक्षणिक उपोषण केले. ग्रामस्थांच्या निवेदनानुसार गावापासून एक किलोमीटर अंतरावर मागासवर्गीय समाजाला घरकुल देण्यात आली आहे. बांधकाम झाल्यानंतर एक वर्ष उलटले, मात्र तरीही या वस्तीत वीज नाही की पाण्याची सुविधा नाही, रस्ते नाही, त्यामुळे अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागतोय. ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामसेवक लक्ष देत नसल्याने ग्रामस्थांनी समस्यांना वाचा फोडण्यासाठी उपोषणाचे हत्यार उगारले आहे. तरी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन दलित वस्तीत पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुकाध्यक्ष यशवंत बैसाने, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित बिराडे यांच्यासह ग्रामस्थांनी केले आहे.
दरम्यान पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन दलित वस्तीत पाण्याची आणि विजेची सुविधा उपलब्ध केली जाईल, तर रस्त्यासह इतर सुविधा पंधरा दिवसात उपलब्ध केल्या जातील असे आश्वासन दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आले.
न्याय मिळाला पाहिजे.
भारत स्वातंत्र्याला अठ्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण करत असताना आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच आर पी आय पक्षाच्या माध्यमातून तैवाळे गावातील दलित आदिवासी बांधवांसाठी त्या ठिकाणी दलित व आदिवासी समाज राहत असताना तिथं आज तयागत सात वर्ष झाले असतानाही त्या ठिकाणी रस्ते नाही, लाईट नाही, पाण्याची सुविधा नाही, आरोग्याची कुठली सुविधा नाही. एवढं भारत स्वातंत्र्य होऊन सुद्धाही जर सात होऊन सुद्धाही जर या समाजाला न्याय मिळत नसेल मग शासन आणि प्रशासन काय करत आहे? यांच्यापेक्षा ब्रिटिश सरकार बरं.
अमळनेर नगर परिषद पाणी पुरवठा विभागाच्या जळोद गांधली येथील जलशुद्धीकरण केंद्रातील आणि लालबाग येथील भंगार चोरीस गेल्याप्रकरणी माहिती देत नसल्याने व संबंधित चोरांवर कारवाई करण्यास नगर परिषद प्रशासन टाळाटाळ करत असल्याने त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी स्वातंत्र्यदिनी परेश उदेवाल यांनी तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. परेश उदेवाल यांच्या म्हणण्यानुसार सदर ठिकाणाहून भंगार चोरी झाली असून चोरणारे पाणी पुरवठा विभागाचेच कर्मचारी आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी उदेवाल यांची मागणी आहे. दरम्यान पंधरा ऑगस्टला मुख्याधिकारी तुषार नेवे आणि उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड यांनी उपोषणस्थळी भेट दिली व सदर चौकशीसाठी नगर अभियंता अमोल भामरे यांची समिती नेमली आहे. त्यांचा अहवाल यायचा बाकी असल्याचे सांगत उपोषण सोडण्याचे आवाहन पालिकेच्या अधिकाऱ्यांनी केल्याचे उदेवाल यांनी अमळनेर सेव्हन न्यूजशी बोलताना सांगितले.
जडोद पंप हाऊसवरनं दोन हजार तेवीस डिसेंबर रोजी मटेरियल आणण्यात आलं, भंगार ट्रॅक्टर भरून आण आणण्यात आले. माननीय मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे साहेब यांचे आदेश होते समितीचे. त्यांनी मग तिथल्या आउट ऑफ स्टॉक रजिस्टरला तशा नोंदी पण आहेत, त्या नोंदींमध्ये तिथं रेकॉर्ड पण केलेलं आहे त्यांनी की आमच्या आउट जॉब स्टॉक रजिस्टरला आम्ही भंगार घेऊन जात अशा त्यांच्याकडे नोंद त्यांनी नोंद बी केलेली आहे त्यांच्या स्टॉक रजिस्टरला. ते ते मटेरियल ट्रॅक्टर भरून लाल पोर्ट पाणी टाकी येथे आणण्यात आले आले व त्यानंतर लालबाग टाकीवरनं पिकअप व्हॅनमध्ये भरून ते पोर्ट पाणी टाकी येथे आणण्यात आले. परंतु आज रोजी आतापर्यंत कुठलेच तिथं मटेरियल, अवजड जुने साहित्य, मोटारी, भंगार हे आढळून आले. त्याच कर्मचाऱ्यांनी तिथल्याच पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तर माझे म्हणणं असं आहे की मी तक्रार केलेली मागील सहा महिन्यापासून, त्यावर कुठली दखल घेतली गेली नाही.
त्यांचं काय म्हणणं आहे?
मी उपोषणाची नोटीस दिली त्यावेळेस ते म्हणतात चौकशी समिती नेमली आहे. चौकशी समिती नेमून सहा महिने झाले, सहा महिने अजूनपर्यंत चौकशी समितीने तसा अहवाल ठेवलेलाच नाही. व यामागे मुख्याधिकाऱ्यांची अधिकारी यांचे पण हात आहे का व पाणीपुरवठा अभियंता यांचे पण हात आहे का हात आहे का याच्या ही बाब सरळ उघडकीस येते व दिसून येते, सरळ रेकॉर्ड आहे म्हणून.
अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे माजी विद्यार्थी व रत्ना पिंपरी गावचे उपसरपंच प्राध्यापक भागवत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हेमाकांत पाटील, संदीप घोरपडे, गुणवंतराव पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, किरण पाटील, अमृत पाटील, भास्कर बोरसे आदी संचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक संजीव पाटील यांनी प्रास्ताविक केले तर प्रमुख पाहुणे भागवत यांनी मनोगत व्यक्त केले. सचिव संदीप घोरपडे यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व यावेळी विशद केले. विद्यार्थ्यांनी झेंडागीत, महाराष्ट्रगीत, राष्ट्रगीत सादर केले. सूत्रसंचालन मनोहर पाटील यांनी केले तर आभार महेंद्र रत्न पारखी यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र जलपरिषद व पाडळसरे धरण जनआंदोलन समितीच्या वतीने खानदेशच्या शाश्वत विकासासाठी नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प तातडीने सुरू करावा या मागणीचे निवेदन देण्यात आले. उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने तहसीलदार सुराणा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जनआंदोलन समितीचे प्रमुख सुभाष चौधरी, रणजित शिंदे, हेमंत भांडारकर, महेश पाटील, रामराव पवार, रवींद्र पाटील यांसह शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्ट रोजी रात्री मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे मशाल रॅली काढण्यात आली. मंगळग्रह मंदिरापासून ते सुभाष चौकापर्यंत निघालेल्या या रॅलीचा प्रारंभ रात्री दहा वाजता झाला. संस्थेचे एस एन पाटील, सुरेश बाविस्कर, दिलीप बहिरम, गिरीश कुलकर्णी, अनिल अहिरराव, प्रकाश मेखा, व्ही व्ही कुलकर्णी, सेवेकरी आर टी पाटील, पुशंद ढाके, राहुल पाटील, शरद कुलकर्णी आदींनी यात सहभाग घेतला. रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूज्य साने गुरुजी, सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करण्यात आले. रात्री ठीक बारा वाजता ध्वजारोहण होऊन राष्ट्रगीताने रॅलीची सांगता झाली. अमळनेर तालुक्यातील वावडे गावावर आता सीसीटीव्हीची नजर राहणार असून या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे लोकार्पण मारवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यबेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, पोलीस उपनिरीक्षक मंगला पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक फिरोज बागवान, पोलीस पाटील डॉक्टर दत्ता ठाकरे, डॉक्टर चेतन पाटील, धनराज पाटील, संचालक भाईदास भिल आदी उपस्थित होते. सभापती अशोक आधार पाटील यांनी सत्तर टक्के तर तीस टक्के रक्कम लोकवर्गणीतून गोळा करून गावात सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत. त्यामुळे चोरी, घरफोडी, भांडण तंटे, दंगल आदी गुन्हेगारी घटनांना आळा बसणार आहे.
प्रास्ताविक अशोक पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन डॉक्टर दत्ता ठाकरे यांनी केले. दरम्यान तत्कालीन डीवायएसपी राकेश जाधव यांच्या संकल्पनेतून हे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात चौदा ऑगस्ट रोजी राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान आणि मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठ स्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यात एकशे वीस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. एकोणीस ऑगस्ट रोजी सदर स्पर्धेचा निकाल जाहीर केला जाणार आहे. मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक ज्ञानेश्वर कांबळे, डॉक्टर रमेश माने, प्राध्यापिका प्रतिभा पाटील, प्राध्यापक किरण पाटील यांनी स्पर्धेचे उत्तम नियोजन केले आणि यशस्वीतेसाठी सहकार्य केले. साळी समाजाचे आद्य पुरुष वेदमूर्ती श्री भगवान जिव्हेश्वर यांचा जन्मोत्सव साळी समाजामार्फत विविध कार्यक्रम आयोजित करून शनिवारी साजरा केला जाणार आहे. महापूजा, महिला मंडळ आणि विद्यार्थी वर्गांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून दुपारी साळीवाडा झामी चौक येथून श्री भगवान जिव्हेश्वर यांची मूर्ती पालखीत विराजमान करून शोभायात्रा काढण्यात येणार. तरी समाज बांधवांनी शोभायात्रेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर येथील कनिष्का फाउंडेशन संचलित C R Patil International School and Junior कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी मेजर दिलीप पाटील, संस्थेचे चेअरमन महेश पाटील, मुख्याध्यापिका नूतन पाटील, शिक्षिका, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने एका विद्यार्थ्याला एक रोपटे देऊन निसर्ग संवर्धनाविषयी जनजागृती करण्यात आली. प्रताप कॉलेजमधील करिअर काउन्सिलिंग सेंटरचा विद्यार्थी आणि जैतपीरचा रहिवासी आकाश समाधान चिंचोरे याची धुळे राज्य राखीव पोलीस दलात निवड झाली आहे. त्याचा महाविद्यालयात सत्कार करण्यात आला.